सांब सदा शिव सांब सदा शिव
शिव सांब सदा शिव.
सांब सदा शिव सांब सदा शिव.
शिव सांब सदा शिव.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिवाय नमो नमः शिवाय.
सर्वांनी टाळी वाजवा.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिवाय नमो नमः शिवाय.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.
परमेश्वर महाराज की
जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
महाराज सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की वैराग्यनिधि
अक्का महादेवी माता की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख समुल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणं शंभो परं शिवम्.
प्रणमामि
वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून आपल्या सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊलीचा पावन सानिध्यात आतापर्यंत आशुतोष भोलेनाथ भगवंतांचं या ठिकाणी रुद्रमय महापूजा या ठिकाणी आपण केलेले आहोत. संगीतमय रुद्र. मन्मथ माऊली अनेक भक्तांचं मनोकामना या ठिकाणी पूर्ण करत आहेत व तसेच परवा माझ्या मनामध्ये एक संकल्प आला होता. परिसर एकदम दूषित वातावरण झालेले होते. तोंड बंद करून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागत होतं. एवढं अशुद्ध वातावरण या ठिकाणी निर्माण झाली होती. तर काल संपूर्ण भक्तगण येऊन गेल्यानंतर आपला टोटल पूजा संपल्यानंतर असं झडकून काढलं पाणी, टोटल परिसर शुद्ध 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 पवित्र पवित्र झालेले आहे. आपला पूजा चालू असताना त्या प्रकारचे पाऊस पडला असता आम्हाला या ठिकाणी बसायला मुश्किल होऊन जात होतं. तर तेवढं समाधानकारक परिसर शुद्ध माऊली या ठिकाणी केलेले आहे. तर सकाळी आम्हाला फिरण्यासाठी काही अवघड काम झालेले नाही. एवढा नितांत काळजी माऊली आपला पाहत आहेत. त्या प्रकारे संसार कोणाचा धन्य आहे, आपण थोडासा विचार करू त्या गोष्टीबद्दल. कोणाचा संसार धन्य असतो, समाधानकारक असतो?
संसारात एक गोष्टी राहत नाही, काही अनेक गोष्टी सोबत आपला एक परिवार बी असते. शंभूचा परिवार तुम्ही पहा, शंभूचा परिवार पाहिले का नाही? कोण कोण आहे शंभूचा परिवारामध्ये? गणपती आहे, कार्तिक स्वामी आहे, पार्वती माता आहे, भगवान भोलेनाथ आहे, अजून कोण कोण आहे? नंदी आहे, भृंगी आहे, वीरभद्र आहे, अनेक गण आहे. त्यांचे परिवार मोठा आहे. अतिरिक्त त्यांचे वाहन बी आहे. गणपतीचं वाहन आहे, कार्तिकचं वाहन आहे, पार्वतीचं वाहन आहे, शंभूचं वाहन आहे, आहे की नाही? हे सर्व प्राणी त्यांचे परिवार आहे. एकमेकाशी वैर प्राणी आहे, एकमेकाशी जुळत नाही. सापाला आणि मोराला सुद्धा जमत नाही. मोर कार्तिकाचा वाहन आहे, सापाचा आणि उंदराचा जमत नाही. उंदीर गणपतीचं वाहन आहे, साप शंभूचा शोभा आहे. गाय, नंदी आणि वाघ जमत नाही, परंतु नंदी महादेवाचा वाहन आहे, सिंह पार्वतीचं वाहन आहे. एकमेकाशी वैर प्राणी आहे, तरी सुद्धा शंभो महादेव शांत बसलेले आहे, पार्वती माता शांत बसलेले आहे, गणराया शांत बसलेले आहे, कार्तिक शांत बसलेले आहे, विचलित नाही, व्याकुल नाही. मृदू भाषा बोलणारे सती, निर्व्यसनी असलेले पती, आणि तुमच्या गोष्टी ऐकून राहणारे लेकर, सतीसुता आदी अजून नोकरदार तुमच्या ऐकणारे, तुमच्या गोष्टी न वलंडणारे कोणीच नाही. एवढ्या गोष्टी असताना सुद्धा अजून एक गोष्टी आहे. या सगळ्या गोष्टी सोबत ज्या घरामध्ये पूजा पाठ जप तप होत नाही, शिवाचा आराधना होत नाही, तरी सुद्धा तो धन्य होत नाही. या सगळ्या गोष्टी असेल तर धन्य नाही. पैसा असेल तर धन्य, चांगला बायको असला तर धन्य, चांगला पती मिळाला तर धन्य, गाडी घोडा बंगला जे बी काही घेतला आम्ही धन्य. तर सर्व गोष्टी असताना सुद्धा त्या घरामध्ये शंभूचा आराधना होत नसेल तर तो पूर्ण होत नाही, तो धन्य होत नाही. धन्य तयाचे संसार तिथे गजर नामाची. नामाचा गजर होत असेल तर तो संसार धन्य आहे. परंतु ते धन्य होण्यासाठी मूल कारण म्हणजे आपला शंभूचा आराधना. म्हणून प्रतिनित्य प्रसन्नपूर्वक घरी शंभूचा आराधन करावं, पूजा पाठ करावं, प्रसन्न चित्तानं सुशोभित करून डोळ्या भरून महादेवाला पाहावे. तिथं वातावरण प्रसन्न होतं. तर हे स्मरण, हे चिंतन कधी वाया जात नाही. लांबून लांबून भक्तगण येतात, अनेकांच्या मनोकामना पूर्ण झालेले तर आहे. परवा मी गोष्टी बोललो, कुठं कुठं हे तुमचा हे पुण्याचं फळ कुठं तुम्हाला फळ देऊ शकते. धर्म कार्यात असलेले व्यक्तींच्या संरक्षण कुठं कुठं होत असते. धर्मो रक्षति रक्षितः. आम्ही दृष्टांत अनेक ठिकाणी पाहिलो. आज बाबूराव वाली साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ಕೇಳಿಸಿ ಬರ್ತದಿಲ್ಲ? ಹಾ, ಜೋರದ ಹೇಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. तर यांच्यासोबत एक घटना घडला होता. शेतात करंट लागले होते. शेतामध्ये आजू अवतीभोवती कोणीच नाही. करंट लागल्यानंतर ते सुटका होणं अवघड आहे.
एकदा पकडलं ते सुटका होत नाही. त्यावेळेला मन्मथ माऊली आणि इथं पूजा होत असलेली इथं एक दृश्य त्यावेळेस त्यांना आठवण आले म्हणे. आता ते उभा आहे तुमच्या समोर, आठवण आले त्यावेळेलाच अचानक करंट कट होऊन गेलं. जसं आता कट होऊन गेला ना, त्या प्रकारचे करंट कटून गेला आणि तिथून निसटले. निसटल्यानंतर बाजूला सरकले. करंट त्यावेळेलाच जाणं म्हणजे काही ना काही धर्माचा पुण्य त्यांच्या पदरी असल्यामुळं हे सगळ्या घटना घडू शकतो. दुसरा एक दुर्घटना आम्ही पाहिलं, निर्मल डिस्ट्रिक्ट मुधोळ गावात डॉक्टर धनंजय म्हणून एक डॉक्टर साहेब आहे. 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वी ते घराचं रिपेरी चालू होतं. आपल्या वकील साहेबांना बोलले की नाही की मला माहित नाही हे गोष्टी. हा हॉस्पिटलमध्ये त्यांनी होते. त्या ठिकाणी रिपेरी चालू असताना एक भिंत पडला, पुरं झाकून गेले भिंतवर. हुडकू लागले, कुठं गवसले कुठं आहे तर डॉक्टर साहेब म्हणून हुडकू लागले लोक, ते कारागिरी लोक, कुठं पडले कुठं पडले कुठं. अचानक एक व्यक्तीच्या डोळ्याला ते पॅन्टचा एक किनारा दिसले. अरे पॅन्टचा तुकडा इथं दिसला, ते इथं ओढून काढून म्हणून ते भिंत पडलेले मोठे मोठे पहिले जमानाचे भिंत पाटील खानदान ते. आज तुम्ही बघा, आजकाल पहिलेचे जे भिंत वरी बैलगाडी सुद्धा जाऊ शकतो, तेवढा मोठे मोठे भिंत आहे पुराणा काळात. तेवढा मोठा भिंत त्यांच्यावर पडल्यावर ते हुडकून काढत असताना ते पॅन्ट बघून सगळ्यांनी ते ढेकळं मोठे मोठे असलेले सगळं काढून टाकले. तर एक विचित्र घटना असं होतं, त्या ठिकाणी एक छोटासा मन्मथ स्वामी आणि एक छोटासा आप्पांचा फोटो आणि मोठ्या प्रमाणात आमच्या फोटो, 3 व्यक्तींचा फोटो त्या ठिकाणी अंगावर ते घेऊन असं पडले होते.
नंतर हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. बरंच हाडा चुर चुर झाले होते त्यांचे. आता तुम्ही त्यांना पाहिलं तर असं वाटत नाही की हे अद्दू झालेली व्यक्ती आहे. फक्त तुमच्या आठवण आले अप्पा, आम्हाला काहीच आठवलेले नाही, माझ्या अंगावर तुमचंच हे होतं आणि तुमचं स्मरण करत मी पडून गेलो, मला काही धक्का झालेला नाही, मला काही त्रास झालेला नाही. सांगायचं तात्पर्य, धर्मो रक्षति रक्षितः. धर्म कार्यात असलेले व्यक्ती ते धर्म रक्षण त्या व्यक्तींचं करतो. म्हणून कानन दळू बेग येळू, कितीतरी डोंगरामध्ये अडकून राहिला असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या संरक्षण होतो, त्यांना सहारा मिळत राहतो. त्याकरता सहारा मिळते म्हणून आपल्याला करायचा नाही. या ठिकाणी आपल्या प्रेमाच्या पोटी शंभूचा आराधना या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्याकरता ज्या घरामध्ये आपल्याला स्मरण होत असतात त्या ठिकाणी सुखशांती समाधान नांदत असतात. अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
चालेल.
काय
ते माईक चालू, हे माईक चालेल.
करंट का जातो माहितीये का? तुम्ही थकून आहात म्हणून लवकर संपावं म्हणून. बराच वेळ तुम्ही बसून आहात. काळजी शंभो महादेवाला आहे. हा, शंभो करी माझी चिंता म्हटल्याप्रमाणे भक्तांचा जो तळमळ आहे शंभोला काळजी असते. ज्या प्रकारे लेकरांच्या काळजी आईला असते, भक्त प्रेम करतो त्या शंभूला, लेकरू सुद्धा प्रेम करत ते आईला. आईचं प्रेम काही काही व्यक्तींना कळत नाही. एखादा काय झाले होते, फार ऊन पडलं होतं. पूर्वी सांगितलं बरं, तरी सुद्धा तुमच्या लक्षात आणून येतो काय प्रेम असते. फार ऊन पडला होता, त्या उन्हामध्ये माहेरला आली होती बाई. आईला वडिलाला थोडं मदत करावं असा विचार करत होता.
ಕಿದು ಬಂದ್ ಮಾಡಲ್ಲ, ಕಿದು ಬಂದ್ ಮಾಡ. ते पहिला ते कणस जमा करून ठेवत होते, रास करण्याचं कणस. ते कणस बडवायचं होतं, कणस बडवायचं होतं. ते खडी उन्हामध्ये जाऊन दन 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 बडू लागली ती बाई. त्यांची जी आई होती त्या आईला बेचैनी, फार होऊ नाही बेटा, तू ये आता, असं बडू नको. कोणीतरी पुरुष आल्यानंतर त्याला बडवितात, तू ये असं म्हटलं तरी सुद्धा ते ऐकायला तयार नाही. तकलीफ कोणाला होते? मुलीच्या आईला. उन्हात ते थांबली, परंतु त्रास आईला होते. त्यावेळे हे असं सोडत नाही म्हणून छोटस असं बाळ होतं तुझ्यासारखं, कन्नड मराठी बघतो, छोटस बाळ होतं, त्या बाळाला घेऊन झाले. ते मोठं दगड होतं, दगडावर उन्हा खडी खडी उन्हामध्ये सोडून दिली. चर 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 तापला होता तो दगड, ते उडी मारायला सुरुवात केली, ते लेकरू चिरकायला सुरुवात केले. त्यावेळेस ते म्हटले, माझ्या लेकराला मारून टाकायचा विचार आहे का तुझा, असं म्हणून काम सोडून त्या लेकराला उचलून सावलीत घेऊन बसले. त्यावेळी ते आई म्हणाले, तुझ्या लेकराला त्रास होत असलेले तुला सहन झाला का नाही? तसंच तू बी माझा लेकर आहेस, माझा त्रास तुला कळण्या गेले म्हणून हे मला करावं लागलं. तसं या ठिकाणी शंभू महादेव तुमचा त्रास त्यांनी कधीही पाहत नाही. प्रेमाच्या पोटी तुम्ही पूजा केलं तर तुमच्या अडचणी कधीच येणार नाही, परंतु तसा प्रेम त्या शंभूला आपण करावा लागतो. मागायच्या अगोदरच त्या ठिकाणी तुमचा समोर उभा असतो. ಸಕಲ ಪಡಿಪದಾರ್ಥಗಳು ಇದರಲ್ಲಿಪ್ಪವು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. सर्व पडिपदार्थ आमच्या समोर उभा असते, म्हणून त्याकरता भक्तांच्या मनोकामना पूर्ण करून घेण्याकरता अनेक भाविक या ठिकाणी तुम्ही उपस्थिती झालात. तर नवीन जोडी सुद्धा या ठिकाणी कोण मेळकुंदा बाबूराव वाली परिवारचे सुपुत्र या ठिकाणी येऊन पूजेला बसलेले आहेत. व तसेच विठ्ठलरावजी पाटील कोरडिगेकर त्यांचे एक हिस्ट्री आहे आणि त्यांचेही सुद्धा मनोकामना मन्मथ माऊली पूर्ण केलेले आहे. पदयात्रा वगैरे करून हा मन्मथ माऊली त्यांना प्रसन्न होऊन एक सुंदर असा बाळ त्यांना प्राप्त झालेले इथं. व तसेच वकील साहेब निरंतर आमच्या सेवेमध्ये असतात, सेवा करत राहतात. तर प्रत्येकांच्या जीवनात काही ना काही अनुभव आलेली गोष्टी आहेत, परंतु सगळ्याचा अनुभव या ठिकाणी सांगत बसलं तर आपल्याला वेळ अपुरा पडतो. म्हणून त्यांच्या अटूट निष्ठा, अटूट श्रद्धे, अटूट भक्ती, दोघांच्या प्रेम, सती पती दोघांचा प्रेम माऊलीच्या प्रती अटूट असल्यामुळं तेवढा लांबून इथंपर्यंत येऊन प्रतिवर्षी आमच्या सेवा करत आहेत. व तसेच TAMLOORचे भांजे ना बळवंडे, बालाजीराव बळवंडे, तर त्यांनाही सुद्धा बराच वर्षाच्या नंतर संतान मिळालं. तिथं खेळत होतं, पोरं कुठे गेले ते पळापळी करू लागले. तर या प्रकारे त्यांच्याही मनोकामना पूर्ण आहेत. मनोज पाटील गेल्या वर्षी आमच्या सेवा केलेल्या आहेत, अजून त्यांच्या सेवेचा संकल्प आहे. तर श्रीशैल पर्वताला त्या ठिकाणी गेल्यामुळं मी मन्मथ स्वामीला जातो, ती श्रीशैलला जा म्हणून वाटून घेतलेले आहेत सतीपती. तर या ठिकाणी त्यांच्या सती या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सेवेमध्ये तत्पर आहे. त्यांच्या बहिणजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर अरविंद यांनी सुद्धा 2 चक्कर झाले आतापर्यंत. एक वेळ 1100 किलोमीटर आम्ही लांब जाऊन आलो त्यांच्या गाडीमध्ये. अचानक माझा गाडी बंद पडला होता, तर पळापळी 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 करून तर कुठंतरी कीर्तन होतं, रात्री 10 वाजता पोहोचलो. 10च्या नंतर 12पर्यंत कीर्तन करून 12 साडेबाराला दर्शन वगैरे व्हायला 1 वाजलं. 1 वाजता निघून 3 वाजता दुसऱ्या गावाला पोहोचलो. तर त्या 3 वाजता जाऊन एक नवीन घर होतं, त्या ठिकाणी मला भयानक ताण लागला होता. एकदा सांगितलं होतं गोष्टी, हा बघा आठवण ठेवली, मला माहिती असताना सुद्धा मी गप्प बसलो, तुम्ही सांगते का म्हणून. तर त्यांनी आठवण करून दिले. मंगल सांगवीला आमचं त्या ठिकाणी मुक्काम पडलं. मालक म्हटले, त्याला माहिती नव्हतं, पण बिचारा नवीन घर होतं, मुन्नोरवार समाजाचे असल्यामुळं त्यांना माहिती नव्हतं. तर झोपायचं व्यवस्था वगैरे केले. मला भयानक ताण लागला होता आणि सकाळी 8 वाजता प्रसाद घेतलेले, प्रसादा भूक बी लागले होते.
हो झोपतो, तुम्ही जावा म्हटलं मी. जाऊन धड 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 आंघोळ केलो. हा गरमी काहीतरी होतं त्यावेळेला, आंघोळ करून माझ्याजवळ असलेली एक फळ घेऊन थोडं पाणी पिऊन थोडं झोपलो. 3 ते 4 पर्यंत झोपलो, 1 तास. ते भजन मंडळी आले, हा महाराज उठा उठा उठा, गावात मिरवणूक काढायची, उठा उठा म्हणून 4 वाजता उठून घेऊन गेले. त्यावेळी 1100 किलोमीटर फार लांबून करीमनगर डिस्ट्रिक्ट, कामारेड्डी आला करीमनगर डिस्ट्रिक्ट होता का तो कोणतं तरी गाव होतं तिथं, ते गावचं नाव आठवण नाही मला, ते महादेवाचं मंदिर होतं तिथं. हा म्हणजे अशा प्रकारचे सेवा करणारे भक्त आमच्या या सानिध्यात आहेत. तो हे नवीन जोडी दिसले पाठीमागे, म्हणजे सोमवार सोमवार सगळ्याचं नाव घेत नाही, लक्षात आलं का? आज भक्तगण कमी आहे म्हणून बाबळगाव, हा बाबळगावचे आहेत आपले, कोणतं गाव आहे आपल्या पदयात्रामध्ये लागते ना नाश्ता, पदयात्रामध्ये नाश्ता लागते तुमचं डिगोळ, हा डिगोळ, सगळं आठवण ठेवावं लागते हो. ते चेहरा बघितले की आठवण येते, आता हे कुठून कुठून आलेले म्हणून. तसं पाठीमागे सगळं नवीन चेहरा दिसते, तरी सुद्धा आमच्या सानिध्यात येत राहिल्यानंतर तुमचा ओळख आम्हाला राहतो. तसा महादेवांचाही सुद्धा ओळख करून घेण्यासाठी तुम्ही कधीतरी वर्षातून एकदा पूजा देवाचा महादेवाचा करतो म्हटलं तर महादेव तुम्हाला ओळखत नाही. काय करावं लागते? दररोज फोनमध्ये बोलावं लागते. तुम्हाला कोण आहे म्हणायचं गरज नाही. तुम्ही कधीतरी बोलल्यानंतर हॅलो कोण बोलता, अरे गेल्या वर्षी बोललो की, गेल्या वर्षी बोलला असाल, गेल्या वर्षी बोललेले आता आठवण राहते का, ते कोण आहे काय आम्हाला लक्षात नाही. आणि दररोज बोलला असला तर 2 दिवसाला 3 दिवसाला 2-3 दिवसाला 3 दिवसाला बोलला तर त्यांचा आवाज तुमच्या लक्षात येते. लक्षात आलं का? महादेवाचा ओळख करून घेण्यासाठी काय करावं? लेकरं होईपर्यंत हाक मारावा, लेकरं झाले की सोडून द्यावं. तुमच्या मागे बसले 2 जोडी. संतान प्राप्त झालं तरी सुद्धा महादेवाचा वाट आम्ही सोडणार नाही, मन्मथ स्वामीला आम्ही येणार म्हणून संकल्प करा. लवकरात लवकर तुम्हाला संतान होईल. अंतःकरणपूर्वक प्रार्थना करा. विठ्ठल पाटलांचं प्रार्थना पूर्ण झालेले आहे, तुमचा समोर बसलेले आहे. किती वर्षाला झाले होते? 8 वर्ष. बघा, 8 वर्षाच्या नंतर हा, त्यांना प्राप्त झालेले आहे. तुमचे किती वर्ष झाले? 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 4 वर्ष. 4 वर्षामध्ये तुम्ही एवढं तळमळ करला तुम्ही, ते 8 वर्ष किती सहन केला असाल? हा, काही काही लोक 13-13 वर्ष. काल तुम्ही बघितले की नाही, वकील साहेब नव्हते. 18 वर्षाच्या नंतर त्या सुरेश मान्याला 18 वर्षाच्या नंतर झाले. त्या बाईला बघितलं तर ती लेकरच होत नाही असं वाटतंय. हा, बघितली की काल त्या बाईला? हा, बघितले. बघा कसं जाड होते. एकदा म्हटले हे दरवाजामध्ये मावती की नाही की असं वाटलं.
पहिलीच्या थोडी चोपली.
हा, अजून चोपली म्हणा.
पहिलीच्या थोडी चोपली.
बघा आता पहिले कसं असेल तुम्ही विचार करा. म्हणून या ठिकाणी हार पत्करायचं नाही, हर हर महादेव या ठिकाणी म्हणायचं, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाचा अभाव आहे, तर तुम्हा सगळ्यांचं हितचिंतन करून आपण केलेले जो सेवा आहे या ठिकाणी ते संपूर्ण सेवा या विकासासाठी या ठिकाणी होणार आहे. काल पब्लिक जास्त असल्यामुळं सर्व मंडळी या ठिकाणी बसत होते, म्हणून त्याला मी सांगितले थोडं सगळ्यांचं नाव नोंद करून घ्या. आज कमी असलं तरी सुद्धा ते कापी करून तुमच्यापर्यंत आले तरी तुम्ही जबरदस्ती करून या ठिकाणी गेलेले आहे. तर या आपल्या उद्देश नाही, या ठिकाणी गोंधळ गडबड होऊ नये म्हणून आपला उद्देश असते, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. 2 शब्द या ठिकाणी विराम करतो. थंडी वाजायली का? मांगडली तुम्ही थोडं. नीलकंदर नीलकंदर निगमगोचर बालचंद्र वाली वैरहार सजन वाली दूर दुःख दूर महादेव. हरियोळ.